सत्ता नसताना कोट्यवधीची विकास कामं आम्ही केली आहेत अशी दवंडी पिटणाऱ्या माजी मंत्री बबनराव पाचपुतेंनी सत्तेमध्ये असताना शहराचा काय विकास केला हे दाखवून द्यावं असं आवाहन आमदार राहुल जगताप यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलंय. तसेच प्राध्यापक दरेकर आणि नाहटा यांच्याशी आमचा काडीमात्र संबंध राहिला नाहीये असा खुलासा देखील त्यांनी केलाय. सत्ता नसताना आपण तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये कोट्यवधींची विकास कामं केल्याची दवंडी पिटणाऱ्या माजी मंत्री बबनराव पाचपुतेंनी सत्ता आणि पालकमंत्री पद असताना तालुक्याचा आणि शहराचा काय विकास केलाय हे एकदा जनतेला सांगावं असं आवाहन आमदार राहुल जगताप यांनी केलंय. प्राध्यापक तुकाराम दरेकर आणि बाळासाहेब नाहटा यांच्याशी आमचा आता काडीमात्र संबंध राहिला नाहीये असा खुलासा त्यांनी यावेळी केलाय. इथे आमदार जगताप यांच्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आमदार जगतापांसह ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस, नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे आणि अण्णासाहेब शेलार आणि मनोहर पोटे यांनी पाचपुतेंवरती आरोपांची सरबत्ती केली आहे. आमदार जगताप पुढे म्हणाले की घोड कुकडीसाठी कोट्यावधींचा निधी असल्याचा गवगवा पाचपुते हे केवळ राजकीय भांडवल म्हणून करतायत. सत्तेमध्ये नसताना एवढं केलं सांगणाऱ्यांनी सत्तेत असताना काय केलं हेही सांगावं. आमदार निधीमधनं केलेली विकास कामं घेऊन आपण आगामी निवडणूक लढणार आहोत. प्रत्यक्षात जिथे कामच झालं नाहीये त्या ठिकाणचा निधी गायब कसा होतो हे आपण पुराव्यानिशी दाखवून देणार आहोत. एखाद्या ठेकेदाराला काम देताना त्याच्याकडनं किती पैसे घेतले हे ठेकेदारच आगामी काळामध्ये सर्वांच्या समोर आणेल असंही जगताप म्हणालेत. यावेळी राजेंद्र नागवडे म्हणाले की प्रामाणिक काम करत असताना जनहितासाठी आम्ही सर्व निवडणुका एकत्रच लढणार आहोत. निवडणूक श्रीगोंदा नगरपालिकेची आहे, मात्र आरोप नागवडे कारखान्यावरती होत आहेत. हा पाचपुतेंनी जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी केलेला खटाटोप आहे. यावेळी ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस म्हणालेत की श्रीगोंदा शहराचा विकास करण्यामध्ये आमचंही योगदान आहे. कोणा एकट्यामुळे हा विकास झाला नाहीये. नागवडे कारखान्यावरती टीका करणाऱ्यांनी हा कारखाना त्यांच्या ताब्यामध्ये असताना काय उद्योग केले हे ध्यानात ठेवावं. नगरपालिका निवडणुकीमध्ये पराभव दिसू लागल्यामुळे जनतेचे लक्ष विचलित करण्यासाठी पाचपुते नागवडे कारखान्याचा विषय काढत आहेत. नागवड्यांवरती टीका करणाऱ्यांनी नाहटा यांनी स्वतःची उंची तपासावी असे भोस म्हणालेत. दरम्यान यावेळी राजेंद्र डांगे यांच्या उमेदवारी संदर्भात बोलताना ॲडव्होकेट सुभाष डांगे म्हणाले की माझ्या मुलाच्या नावे काँग्रेस पक्षानं बी फॉर्म भरला आहे, त्यास उमेदवारी देतील असा ठाम विश्वास आहे. मला फसवलं तर काहीही होऊ शकतं असं सूचक वक्तव्य ॲडव्होकेट सुभाष डांगे यांनी यावेळी केलंय.
लोक म्हणतात बाजीराव मस्तानीचा पिक्चर चालू आहे शहरात. मग ही तुम्ही वेळ आणली का शहरावर? याचा अभ्यास केला पाहिजे ना त्यांनी कुठे.
उमेदवारी देण्याचा क्रायटेरिया काय याचा एक विचार केला पाहिजे. कुठं आम्हाला फार पुढं लय जाऊन बोलायला लावू नका बाबा. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला, विकासाच्या मुद्द्यावर बोलत असताना हा तोंड उघडायला लावू नका.
तोंड उघडायला
ती तयारी असेल तर बबन महाराजांच्या पटांगणात समोर समोर यावं ना, आमची सगळ्या प्रकारची चर्चा करायची तयारी. एम I D C कुठून सुरुवात झाली, कुठे संपली, अजून तर तालुक्याला सापडणार गेलं बाळासाहेब की जे पक्षाच्या विरोधात गेले, मग कुणी असो सक्षम आहेत ते पक्ष विरोधात जाणाऱ्या लोकांवर कारवाई करतील. मी ही भूमिका अतिशय जबाबदारीने स्पष्ट करतो की जे पक्षाच्या विरोधात गेले मग कुणी कुणी असो त्याच्यात त्यांचा आणि आमचा एक एक सेकंदाचा आणि काळी मात्र सुद्धा त्यांचा आमचा संबंध. ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर करत असताना व्यक्तिगत वेगवेगळ्या प्रकारचे टीका हे पाचपुते साहेब या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी कारखान्याचे विषय मांडले असेल आणि कुठला विषय मांडले असेल तर मला एवढंच त्यांना या ठिकाणी सांगायचं की आजपर्यंत केलेल्या विकास कामाच्या जोरावर आम्ही लोकांच्या समोर जातोय. आमदारकीच्या माध्यमातून जे काही आम्ही या ठिकाणी कामं केले असतील, नगराध्यक्षांनी त्यांच्या काळात जे काही कामं केले असतील, हे सगळे मुद्दे बरोबर घेऊन विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी लोकांच्या समोर जातोय. आणि मला हे अतिशय जबाबदारी सांगायचं आहे की सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाचं मताचं कवच हे आमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे आणि त्यांनी किती जरी वार केले तरी आम्हाला सर्वसामान्य जनतेचं कवच आमच्या बरोबर असल्यामुळं आम्हाला त्यांच्या आरोपांचा कुठलाही त्या ठिकाणी फरक पडत नाही. त्यांनी जे काही आरोप केले असतील त्याच्या संदर्भातली सगळी भूमिका आपल्या समोर मांडली जाईल. पण मी हेही या ठिकाणी सांगतो की त्यांनी आमदारकीच्या काळात बरेचसे अशा काही ठिकाणी असे काही कामं केले की ज्या ठिकाणी रस्ता नाही तिथं मुरमुळाच्या नावावर पैसे टाकून पैसे काढून घेतले. काही ठिकाणी त्यांनी सांगितलं आम्ही इथं सभा मंडप दिला, तिथं प्रत्यक्षात सभा मंडप सुद्धा नाही. आणि बऱ्याचशा ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर म्हणले, कधी विठ्ठलाचं मंदिर म्हणले, म्हणजे त्याच्यात सुद्धा जुमलेबाजी करून हे फक्त आमदार निधी हा फक्त नावाला टाकला आणि प्रत्यक्षात त्या त्या ठिकाणी पैसे काढून घेण्याचं काम त्यांनी आजपर्यंत केले. आणि म्हणून ह्याही विषयावर मी त्याच्या संदर्भातले डॉक्युमेंट काढले आणि ते सुद्धा पुराव्यानिशी आपल्या सगळ्यांना देऊ, त्याच्यात कुठल्या प्रकारची अडचण नाही. आणि म्हणून किती खोट्या प्रकारे आजपर्यंत काम केलंय. मग तुम्ही पालकमंत्री होते त्यावेळेस मग काय तुम्ही फक्त काय फिरत होते, झोपा काढीत होते का? मग तुमच्यापेक्षा राम शिंदे जास्त कार्यक्षम आहेत याचा अर्थ तुम्हीच तोंडाने बोलून दाखवताय. ते सत्तेत नसताना ते सांगतात मी एवढं केलं, आणि मग सत्तेत होते त्यावेळेस काय केलं याचं बी उत्तर त्यांनी सर्वसामान्य जनतेला द्यावं.
काम करत असताना या ठिकाणी त्यांच्या मागची टीम मला वाडप्याची उपमा देते. तर वाडपी मी जर असतो तर माझ्या आधी वाडपी त्यांनी जशी नगरपालिका स्थापन झाली तशी त्यांच्याच नाव ताब्यात नगरपालिका आहे. याच्या अगोदर भरपूर वाडपी नेम नेमले होते त्यांनी. या वाडप्यांना काय एवढं वाढता नाही आलं?
कारण मी जे अठ्ठावीस महिन्यात वाढलंय त्याची यशोगाथा, त्याची पुस्तिका मी छापलेली, याच्यात एकही सांगावं त्यांनी की बुवा नगराध्यक्ष असताना हे काम झालं नाही. मी नगराध्यक्ष झालो म्हणून यांचे फोटो नारळ आहेत, लक्षात घ्या. जर मी नगराध्यक्ष झालो नसतो, बहुमताची परिस्थिती जर पाहिली असती तर दहा नगरसेवक समोर होते, त्यांचे जर एक विचारांनी नगराध्यक्ष झाला असतं तर आज राजूदादाचे, राहुलदादाचे, अण्णासाहेबांचे फोटो असते सगळे. ही वस्तुस्थिती आहे. तिथं मी झालो म्हणूनच झालं ना. मला असं म्हणायचं नाही विकास कामात त्यांचा हे नाही, पण त्यांनी असं नाही म्हणू नये की विकास कामं मीच केली. शंभर टक्के विकास कामामध्ये आदरणीय दादांचा, आमच्या सर्व टीमचा, सगळ्यांचा सहभाग आहे. त्यामध्ये निश्चितपणे मी नगराध्यक्ष म्हणून ती विकास कामं घडवण्यामागं, विकास कामं त्या पाठपुरावा करण्यामागं, विकास कामाचा निधी आणण्यामागं शंभर टक्के जास्तीत जास्त श्रेय नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी माझं राहतं. नगराध्यक्ष म्हणून प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप मला घ्यावा लागतो. त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्याला मिटिंग्स असतात, नियमावली आहे, ठराव मंजूर करणे, प्रस्ताव तयार करणे, प्रस्ताववरती पाठवणे, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एक आवर्जून सांगेन की पाणी पुरवठ्याची योजना निश्चितपणे आदरणीय दादा बबनदादा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार असताना त्या ठिकाणी राज्य सरकारने त्याला मंजुरी दिली, केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवण्यात आला. त्या ठिकाणी पवार साहेब जेव्हा कमलनाथ त्या तत्कालीन केंद्रीय मंत्री होते पाणी पुरवठा विभागाचे, कमलनाथ साहेबांना त्यांनी फोन केल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी बबनदादा, आम्ही सर्व नगरसेवक, त्यामध्ये बापूशेठ होते, बाकी नगरसेवक, आम्ही तिथं गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या योजनेला मंजुरी मिळाली.
ते सत्तेत नसताना ते सांगतात मी एवढं केलं, आणि सत्तेत होते त्यावेळेस काय केलं याचं बी उत्तर त्यांनी सर्वसामान्य जनतेला द्यावं.
काम करत असताना या ठिकाणी त्यांच्या मागची टीम मला वाढप्याची उपमा देते. तर वाढपी मी जर असतो तर माझ्या आधी वाढपी त्यांनी जशी नगरपालिका स्थापन झाली तशी त्यांच्याच नाव ताब्यात नगरपालिका आहे. याच्या अगोदर भरपूर वाढपी नियम नेमले होते त्यांनी. या वाढप्यांना काय एवढं वाढता नाही आलं? कारण मी जे अठ्ठावीस महिन्यात वाढलंय त्याची यशोगाथा, त्याची पुस्तिका मी छापलेली, याच्यात एकही सांगावं त्यांनी की बुवा नगराध्यक्ष असताना हे काम झालं नाही. मी नगराध्यक्ष झालो म्हणून यांचे फोटो नारळ आहेत, लक्षात घ्या. जर मी नगराध्यक्ष झालो नसतो, बहुमताची परिस्थिती जर पाहिली असती तर दहा नगरसेवक समोर होते, त्यांचे जर एक विचारांनी नगराध्यक्ष झाला असतं तर आज राजूदादाचे, राहुलदादाचे, अण्णासाहेबांचे फोटो असते सगळे. ही वस्तुस्थिती आहे. तिथं मी झालो म्हणूनच झालं ना. मला असं म्हणायचं नाही विकास कामात त्यांचा हे नाही, पण त्यांनी असं नाही म्हणू नये की विकास कामं मीच केली. शंभर टक्के विकास कामामध्ये आदरणीय दादांचा, आमच्या सर्व टीमचा, सगळ्यांचा सहभाग आहे. त्यामध्ये निश्चितपणे मी नगराध्यक्ष म्हणून ती विकास कामं घडवण्यामागं, विकास कामं त्या पाठपुरावा करण्यामागं, विकास कामाचा निधी आणण्यामागं शंभर टक्के जास्तीत जास्त श्रेय नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी माझं राहतं. नगराध्यक्ष म्हणून प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप मला घ्यावा लागतो. त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्याला मीटिंग्स असतात, नियमावली आहे, ठराव मंजूर करणे, प्रस्ताव तयार करणे, प्रस्ताववरती पाठवणे, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एक आवर्जून सांगेन की पाणी पुरवठ्याची योजना निश्चितपणे आदरणीय दादा बबनदादा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार असताना त्या ठिकाणी राज्य सरकारने त्याला मंजुरी दिली, केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवण्यात आला. त्या ठिकाणी पवार साहेब जेव्हा कमलनाथ त्या तत्कालीन केंद्रीय मंत्री होते पाणी पुरवठा विभागाचे, कमलनाथ साहेबांना त्यांनी फोन केल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी बबनदादा, आम्ही सर्व नगरसेवक, त्यामध्ये बापूशेठ होते, बाकी नगरसेवक, आम्ही तिथं गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या योजनेला मंजुरी मिळाली.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.